तुम्ही वासराला कोणतं जंतनाशक देता? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे हॅलो कृषी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत वासरांचं जंत निर्मूलन कसं करायचं आणि कोणत्या वयात कोणतं जंतनाशक द्यायचं, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वासरांचं जंत निर्मूलन करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जंत निर्मूलन करताना जंताचे प्रकार माहीत असले तर उपचार करणं सोपं जातं. उदाहरणार्थ, वयाच्या सुरुवातीच्या काळात वासराला गोल कृमींचा संसर्ग होण्याची शक्यता जास्त असते. पावसाळ्याच्या हंगामात दलदलीच्या भागात चपटे कृमी असतात. विशेषतः जेव्हा अशा ठिकाणी जनावरे चरायला जातात तेव्हा चपटे कृमीची बाधा होण्याची संभावना असते. चपटे कृमींचा प्रादुर्भाव झाल्यास जनावरांच्या आरोग्यावर होणारा परिणाम मात्र गंभीर असतो. बहुतांशी जंत हे जनावरांच्या आतड्यामध्ये वास्तव्य करतात, त्यामुळे आतड्यांच्या पेशींना इजा होते. पचन क्रियेत बिघाड होऊन खाल्लेल्या अन्नद्रव्याचं शोषण आणि पचन योग्य प्रमाणात होत नाही. अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे जनावरांच्या शरीरात मूलद्रव्यांची कमतरता निर्माण होते. चला आता वासराच्या जंत निर्मूलनाचं वेळापत्रक पाहूया. वासरांचं जंत निर्मूलन वेळापत्रक. डोस नंबर, वासराचं वय, औषध एक ते दहा दिवस, पिपराझिन अल्बेंडाझोल दोन ते एक महिना, अल्बेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन दोन महिने, फेम्बेडाझोल तीन महिने, क्लोझांटेल चार महिने, फेम्बेडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन पाच महिने, अल्बेंडाझोल सहा महिने, डेरोमेकेटिन आयव्हरमेक्टिन नऊ महिने, ऑक्सिक्लोनाझोइड प्लस लेवामिसोल एक वर्ष, डोरेमेक्टिन आयव्हरमेक्टिन. पशुपालकांनो, हे वेळापत्रक लक्षात ठेवूनच तुमच्या वासरांचं जंत निर्मूलन करा. आणि हो, जंतनाशकांची मात्रा नेहमी पशुवैद्यकांच्या सल्ल्यानुसार द्या, कारण प्रत्येक वासराचं शरीर वेगळं असतं. तुम्ही तुमच्या गोठ्यात वासरांना कोणतं जंतनाशक देता आणि कोणत्या वयात देता आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हॅलो कृषीला सबस्क्राईब करा.